प्रसंग मला तुम्हाला सांगायचा आहे, शिवाजी महाराजांच्या जन्माच्या अगोदरच्या काळामध्ये इथल्या रयतेला एक प्रश्न होता की सरकार म्हणून आम्हाला अन्न तरी द्या आणि नाही तर मारून तरी टाका. आज आम्हाला एक मराठ्यांपुढे एक प्रश्न निर्माण झाला, आम्हाला जर सरकारला संरक्षण देता येत नसेल तर या मराठा समाजाला संपवा. अरे तुम्ही काय करायला लागलाय? सत्याची मस्ती एवढी चालत नाही. सत्याची जर मस्ती असेल, आम्ही बी कच्च्या गुरुचा चेला नाही, आमचा बाप छत्रपती आहे. इथल्या 18 पगड जातीला स्वराज्य निर्माण करून हातात तलवारी देऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलेलं आहे. तुम्हाला मंत्रालयातनं जर त्या ठिकाणी मराठ्यांनी ठरवलं तर मंत्रालयातनं बाहेर सुद्धा निघू देणार नाही. तुम्हाला विनंती आहे, पंढरपूरच्या नगरीमधून छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सरकारने तातडीने या आरोपींना फाशीची शिक्षा पेक्षा यांचे हातपाय कलम करणं गरजेचं आहे. कोणती धनंजय मुंडे म्हणतोय, तो वाल्मिक कराड, तू काय, आम्ही सुद्धा मराठी काय कच्च्या आईचं दूध पिलेलो नाही. आणि आमची विनंती आहे, आम्ही संयमानं न्यायपृष्ठ परवष्ट मार्गाने न्याय मागतोय. जर तुम्हाला न्याय देता येत नसेल तर आमच्याही समशिलीला धार आहे.